महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी प्रसिद्ध वकील ॲडवोकेट तानाजी गंभीरे यांनी जी प्रसारमाध्यमासमोर जे त्याच्याबाबतचे असणारे गुन्हे याच्याबाबत खुलासा करत असताना तत्कालीन राज्यमंत तत्कालीन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्यावरती झालेले आरोप आणि ह्या आरोपातून रामदास कदमनी यांनी केलेले फुलाचे की माझा त्याच्या ह्या का गंभीर हे प्रकरण माझा कोणताही संबंध नाही दिलीप खेडकर यांच्याशी माझा कोणताही संबंध नाही आम्हाला या ठिकाणी नमूद करा असं वाटते की दिलीप खेडकर हे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असताना रामदास कदम हे पर्यावरण मंत्री होते आणि रामदास कदम पर्यावरण मंत्री असताना खेड एमआयडीसी लोटे एमआयडीसी मध्ये जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर कंपन्यांना क्लोजर नोटीस देण्यात आल्या आणि त्या क्लोजर नोटीस देऊन त्यांची वसुली आणि हप्ते जमा करण्याचं काम हा दिलीप खेडकर करत होता आणि दिलीप खेडकर याचं रे लोटे एमआरडीसीमध्ये कोणकोणत्या हॉटेलमध्ये त्याचं वास्तव्य होतं चिपळूणमधील कोणत्या रेस्ट हाऊसला हा दिलीप खेडकर राहत होता आणि हे राहत असताना कोणकोणत्या कंपनीमध्ये तो गेला होता याची पूर्ण माहिती एमआरडीसीच्या कंपन्यांच्या आहे आणि मग याच्यातून जमा केलेला पैसा कोणापर्यंत जात होता मंत्र्यांकडे कशापर्यंत यावेळी पैसे पोहचत होते हे सगळं पोहोचवण्याचं काम दिलीप खेडकरच्या माध्यमातून होत होतं मग त्याला प्लास्टिक बंदी त्या प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या रे कंपन्यांचे रेट टाकणं त्या रेडच्या पाठीमाग्यात अडजोड करणं आणि त्यातून याच्यामध्ये रामदास कदम यांची शिवते आरोग्य संस्था आहे त्या एमआरडीसीच्या मिळणारा सी एस आ एमआरडी सीकडून मिळणारे पैसे हे अशा ह्याच्यातूनच संपूर्ण गैरकारभारची चौकशी एसीबी मार्फत झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे कारण हे दिलीप खेडकर हे वेगळ्या व्यावसायिकाला भेटलेले आहेत आणि भेटत असताना ते सांगत होते मी मंत्र्याकडून आलेलो आहे या मंत्र्यांनी मला पाठवलं या मंत्र्याचं एवढं एवढं डिमांड आहे आणि म्हणून रामदास कदम यांची नार्कोटेक्स झाली झाली पाहिजे आणि यो एसीबीनं रामदास कदमला त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे सातत्यानं पर्यावरणाच्या खात्याचा गैरवापर करून मुंबईला असणाऱ्या असंख्य टोलेजंग इमारतीच्या बिल्डर लोकांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे की त्यांच्याकडची जी असणारी त्यांना मिळाल्या परवानग्या रामदास कदम यांच्या कारकिर्दीत ज्या ज्या परवानग्या झाल्या त्याच्या त्याच्यामध्ये ज्या पडताळून केल्या पाहिजे आणि ते जर पाहिलं तर निश्चित त्याच्यामध्ये हवा खावा लागेल आणि म्हणून एसीबी ने चौकशी झाली पाहिजे याकरता आम्ही राज्याचे मुख्यमंत्री असतील राज्याचे गृहमंत्री असतील आणि अँटी करप्शन ब्युरोला आम्ही स्वतः त्याच्यामध्ये जाऊन तक्रार देणार आहोत रामदास कदम कुठलाही आरोप आल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी करतात आता खेड नगरपालिकेमध्ये त्यांनी शासकीय जागा हडप केलेली आहे शासकीय जागेमध्ये त्यांच्या संस्थेला जागा मिळत असताना अर्ज आहे त्या अर्जावरती त्याची सही नाही आणि मग खेडच्या नगरपालिकेच्या सीओन सुद्धा आम्हाला खरी नक्कल दिलेली आहे की अर्ज नसलेला अर्जावरती सही नसलेला अर्ज आणि तशामध्ये वीस हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम करून हे माझं कायदेशीर आहे आणि म्हणून सत्ता असल्यानंतर त्यांचं कायदेशीर होत आहे पण गोर गरीबाचं इथे एखादं बेघर बांधायचं असेल इंदिरा आवाजचं दाळेशेचं गर, गरीब लोकांचं घर गर बांधायचं असेल तर ते त्याला असंख्य अर्ज अर्ज पा, पाहिले जातात त्याला कागद गोळा करावे लागतात आणि त्याची छाननी त्याच्यामध्ये होते मग नगरपालिकेने वीस हजार स्क्वेअर फूट जागा देत असताना आता ज्या अर्जदाराची सहीत नाही जो कोरा काय आणि त्याच्याबाबतच पत्र आहे की इथं अर्जावरती सहीत नाही आणि म्हणून असे खोटा दस्तवज जमा करायचा प्रॉपर्टी हडप करायची आणि त्यांच्याबद्दल कोण बोलला तर माझ्यावरती सुद्धा या ठिकाणी खेडच्या आत्माराम भोड यांच्या वरती यांची जागा संस्थेनं हडप केल्यानंतर आम्ही त्यांना प्रांत अधिकाऱ्याजवळ ते उपोषणाला बसले होते आत्मारंभवर त्याचं सगळं कुटुंब की आमची सत्तर एकाहत्तर गुंडे जागा हडप केलेली आहे आणि म्हणून मी आमदार त्याचा त्यावेळेस आमदार असताना मी त्यांना त्याच्यामध्ये कोणी उपोषणाला तर कोणी प्रतिनिधी जातो आणि म्हणून गोर ह्या गोरगरीब शेतकऱ्यावरती अन्याय होतो म्हणून मी घे रामदास करमाई डोक्यात चिडीवर माझ्यावरती दोन हजार सतराला आगू नुकसानीचा खेडकोटामध्ये दावा टाकला आणि माझ्याबरोबर एबीपी माझा असेल आयबीएल लोकमत असेल भुवड हे कुटुंब आहे यांना सगळ्यांना त्याच्यामध्ये खेडच्या कोर्टामध्ये दावा टाकला आणि त्या दावा सतरा ते दोन हजार चोवीस दो जवळजवळ आठ वर सात वर्षे तो दावा चालला आणि दहाव्यानं आज त्या कोर्टात निकाल दिला, दिला। थे थे की हे सगळं स्वतंड आहे हा अर्ज निकाली काढण्यात आलेला आहे आणि म्हणजे सातत्यानं यांचे आरोप केले रामदास कदमवर्ती की दहा कोटीचा दावा वीस कोटीचा दावा यांनी करोडो रुपये खायचे आणि आरोप केल्यानंतर यांची बेअप्रू होते आणि मग ते बेआप्रू झाल्यानंतर कोर्टात ते टिकत नाही आणि मग आणखी दुसऱ्या कोर्टात टाकायचं आणि गोर गरीब लोकांना त्रास देण्याचं काम सातत्याने रामदास करून करत आणि म्हणून एकदा ह्यांची चौकशी एसीबीकडे झाली पाहिजे